मित्रांनो, आज आमचे मिरच्या खुडायला लावल्या. हा नंगा इकडं माणसा पण मिरच्या खुडत आहे. नंगा इकडं ना मिरच्याला बाज पण फार आहे ना. ही मिरची आहे गौरी ग मिरची आहे. हे नंगा फारच बाज आहे. य याच्यावर आम्ही ना तीन प्रकारचे खता सोडले. हा, मॅग्नेशियम सॉरी बोरॉन ना मायक्रोन्यूटन ना ना कॅल्शियम, हे तीन प्रकारचे एक ही तीन प्रकारची खतं एकत्र करून सोडली.
एकत्र करून सोडली. त्याच्यावरून पाच म्हणा.
ना बाज कसा याच्यावर एक नंबर बाज आहे.
ये ये इकडं
हे नंगा ये
समोर जास्त ना.
हे नंगा
तुम्ही पण वापरून बघा.
ना तुम्ही पण लावले हवे ना तर तुम्ही पण वापरून बघा एकदा तरी.
सबस्क्राईब करा, मग शेअर करा.
ना
Bye bye.
ही बाईकडे
पहिल्यांदा मिरची काढायला
नंगा आम्ही पहिल्यांदाच मिरच्या लावल्या तरी फार मस्त बाज आहे. ही मिरची आहे. हे नंगा बाज
काय तुझा व्हिडिओ
गौरी मिरची आहे.
बाई बसते सांगेल.
बायला गायक बनवा.
ना एक माणूस किती कडक मिरच्या खुड या नांगा.
ए शरीफ कर नाही, शरीफ कर. हुशार आहे.
फार गरमी पण आहे.
आमच्या मिरच्या खुडून झाल्या हा
ते आता माझं खाणार ना ते नाही.
ना. आता त्यांना मिरच्या निवडा बसू यांना एवढ्याच मिरच्या राहिल्या हे आता काय खुडल्या सगळ्या एवढ्याच हा ये
पण तो नाही लावा असा. काय ते वो सेठ जी का बरोबर रहता है नजर. अरे हात पण कोणा
ना.
भलते हा ना संग ओढ्या का हा
ये गौरी मिरची ना कसे जास्त टिक ना इदल ना शिमला मिरची ये म्हणजे ही जास्त टिक नाही टिक पण म्हणजे दोन तीन दिवस असा ना.
लवकर कमा नाही. शंभर टक्के करतो रे, शंभर टक्के करतो. लोक तर कुठं करशील करशील तर काय बोलतो तुला
गौरी कशी सात आठ दिवस टिक म्हणजे त्याचं ना डेसस कोमत नाही लवकर,
असले कमाल पुढे सरक मी इकडच्या पुढे आहो. घर जास्त नाही लगेच जे ना काय जे पक्क्या वाकड्या करून तर तांदूळ मात पकडा खालीवर
त्याचे मुलं ना गौरीच मिरची लावायची ना.
काय सुद्धा मग ते मला शंभर
गौरी मिरचीला भाव पण तसा तसा आहे
घराच आहे काय दिजेशी नाही सांग घर दिजेशी ना हे काय कालची नाही
साठ सत्तर ना. या इथून या काल खुडले
पैसा बी बुरवा नसते तो
ना इथं प इथं परत त्या या आज खुडले.
तुला हो गया क्या? ये डोक्याला हात अजिबात नाही लावायचा ना, एवढा लागला तुम्ही नाही.
चला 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 खुडून झाले ना.
गेलं काय तलाला लावून नाही की जागा
नंगा हा कोड्या खुडले हा ते यांना शेवंतीची फुल्ला पण फार मस्त फुले आहे. यांना का आता खुडून ठेवेल हा लागेलच.
आधी कोणती केलं आहे ना.
चला बसा बसा रे
आता आम्ही निवडा बसू
जुन्या जागेवर.
नांगा.
तिकडे बेस्ट बरी तरी
आता आम्ही मिरच्या निवडा बसेला हो. इकडे मिरच्या निवडत हा
आम्ही उभे नको मला दाखव.
नांगा इकडं
ते इकडं ठेव.
इकडं
ते नाही करते.
अशा वाकड्या अशा त्या काढायच्या अशा
मिरच्या लावल्या आहे तर नवीन त्याला माहित नाही हवा ते मग कसे काढायचे
असे काढून टाकायचे सगळे असे वाकड्या वाकड्या नाही.
सगळे
या जिलाब्याच्या ना त्या पण या काढायच्या.
दिला मग करून दिलं मग त्याला ना मग भाजी करणार नाही, भाजी का खायचं.
ऐसे चलेगा काका, ऐसे काढून परत चालतील ते बरं. तो ते चालूच का?
फार वजन काय काय
दे आता तुम्ही.
ते का नाही मस्त काय.
एक गिराक बाकी होती त्याने.
बर. दिलची बुरा लागला.
बुरा
कैसा कैसा दिलचे बुरा लागते ना.
नांगा मिरच्या निवडून झाले हात
डांगर.
मिरच्या निवडून ना या ढीग मारून ठेवले ना. या अथच्या वाकड्या या ना या या वाकड्या त्या आज आज ना वाकड्या फार निघले. हा ना आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तुम्हाला काय काय चांगला वाटला त्या कमेंट करून सांगा.
होते शेंगाने.
लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.